सव्वीस जुलै रोजी फुलचूर गावात झालेल्या मुसळधार अतिवृष्टीने ग्रामस्थांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गावातील अनेक भागात पाणी साचले असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या अतिवृष्टीमुळे काही घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद सदस्य संजय टेंभरे यांनी फुलचूर गावातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. त्यांनी पावसामुळे झालेल्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली आणि ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. या पाहणी दरम्यान सुनीता बर्वे या पीडित महिलेच्या घराचे मोठे नुकसान झाल्याचे निदर्शनास आले. संजय टेंभरे यांनी तात्काळ तिला तात्पुरती आर्थिक मदत केली, जो एक दिलासा ठरला आहे. जिल्हा परिषद सदस्य संजय टेंभरे यांनी उपस्थित तहसीलदार कांबळे, तलाठी चक्रधर भवाड आणि ग्रामसेवकांना तातडीने पंचनामे करण्याचे आणि पीडितांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिले. एकही नुकसानग्रस्त मदतीपासून वंचित राहू नये, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी फुलचूर ग्रामचे सरपंच मिलन रामटेककर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजकुमार पटले, ठाणेदार सिंगन धुपे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.